राज्यात इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा शिकायची असं म्हणत अप्रत्यक्षपणे हिंदी भाषेची जी सक्ती केली जात आहे त्या विरोधात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि म्हणूनच पाच जुलै रोजी हिंदी भाषा सक्ती विरोधात विराट जनमोर्चा काढला जाणार आहे. अगोदर हा मोर्चा सहा तारखेला होता, पण यात बदल करून तो पाच तारखेला काढण्यात येणार आहे. या मोर्चात महाराष्ट्रातील सगळ्या राजकीय पक्षांना सहभागी होण्याचं आवाहन राज ठाकरे यांनी केलं आहे. तसंच उद्धव ठाकरे यांच्यासोबत सुद्धा या विषयावर आमची माणसं बोलतील अशी माहिती राज ठाकरे यांनी दिली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज ठाकरे यांनी सांगितलं की हिंदी विरोधात जो विराट मोर्चा काढला जाणार आहे त्यात सगळे राजकीय पक्ष म्हटलं की उद्धव ठाकरे यांची शिवसेना सुद्धा आलीच. याबाबत स्वतः राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्याशी बोलतील. यावेळी राज ठाकरे यांनी सांगितलं की कुठल्याही वादापेक्षा किंवा भांडणापेक्षा आमच्यासाठी महाराष्ट्र मोठा आहे आणि ही गोष्ट पाच जुलैला कळेल असं देखील राज ठाकरे म्हणाले. पाच जुलै रोजी विराट जो मोर्चा काढण्यात येणार आहे त्या मोर्चात सगळ्या राजकीय पक्षांनी यावं आणि मोर्चात कोणत्याही पार्टीचा, कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही संघटनेचा झेंडा नसेल. हा जो मोर्चा काढला जाणार आहे त्याचं नेतृत्व सर्वसामान्य मराठी माणसाकडे असेल, ना की राजकीय पुढाऱ्यांकडे. मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून हा मोर्चा निघणार आहे. या मोर्चात सगळ्या साहित्यिकांनी, तज्ज्ञांनी सुद्धा सहभागी व्हावं. त्यासोबतच विद्यार्थी आणि पाल पालक आणि शिक्षक यांनी सुद्धा आवर्जून यावं असं आवाहन राज ठाकरे यांनी केलं. हिंदी किंवा इतर कोणत्याही भाषेची सक्ती अजिबात नसली पाहिजे. राज ठाकरे यांनी सर्व पक्षांना आवाहन केलं की येत्या पाच जुलैला गिरगाववरून जो मोर्चा काढायचा ठरला आहे त्या मोर्चात पक्षाचा झेंडा नसेल, तसंच तो मोर्चा फक्त आणि फक्त मराठी माणसाचाच असणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सगळ्या महाराष्ट्रातील मराठी माणसांना आवाहन करण्यात येत आहे किंवा निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामुळं शनिवारी पाच जुलै रोजी सकाळी दहा वाजता हा मोर्चा निघणार अशी घोषणाच राज ठाकरे यांनी यावेळी केली. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं मराठीपण घालवण्याचा हा सगळा कट आहे असंही राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.